मामा, आपल्या नेमक्या समस्या काय आहेत? आज आपण या ठिकाणी जो बंधारा तुमच्या पाठीमागे आहे, तो बंधारा नेमकं काय म्हणून आपल्या शेतामध्ये बांधलेला आहे?
साहेब, आपल्याला काय म्हणले की हे पहिला छोटा बंधारा होता, हा त्या ठिकाणी बंधारा छोटा होणार आहे म्हणले, सरपंचाने म्हणले आणि त्या गुत्तेदाराने म्हणले. आणि पुन्हा हे एवढा बंधारा व्हारीला की त्याने आम्हाला रात्रीला खोदकाम केलं, आम्हाला काही माहितीच नाही. मागून म्हणलं आम्ही एवढा बंधारा कसं काय केला होता, म्हणले ह्याचा काही तुम्हाला मोबदला देत आहोत. मोबदला द्यायला नाही साहेब. जवळपास 100 फोन केले तरी आम्ही 2 महिने झाले साहेब, हे गट एवढा जे बांध टाकलेला आहे बांध कोणी काढायला तयार नाही. आमच्या वावराची नुकसान होते म्हणून आम्ही 100 फोन केले तरी फोन कोणी घ्यायला तयार नाही. आमचं आता एवढं दोघांचे एक एक एकर रान पुराणं वाहून गेले, सोयाबीन गेले, हे का हेच सोयाबीन वाहून गेले. 10 फूट हिर, फक्त 10 फूट हिर राहिली आहे. पुन्हा 25 27 शेळीची चोर बांधलेली होती, शेळी पुऱ्याला पुरी शेळी वाहून गेल्या. आमची एवढी नुकसान झाली आहे. हे ना गुत्तेदारांना आमची भरपाई करावं.
आता आपली नेमकी प्रशासनाला मागणी काय आहे?
मागणी काय साहेब, आमची एवढी नुकसान झालेली आहे, हे ना आमची भरपाई करून द्यावं.
ते गुत्तेदार कोण आहेत?
कस्तुरे साहेब आहेत.
मग गुत्तेदारांनी आपल्याला काय म्हणलं होतं का?
गुत्तेदारांनी साहेब म्हणले फक्त गुत्तेदार एक वेळेस आलते आणि ते नांदेडचे दुसरे कोणते ते योगेश म्हणून आहेत, ते काम करायला आले होते, ते पण फोन घ्यायला तयार नाहीत, कोणीच फोन घ्यायला तयार नाही.
म्हणजे अद्यापही तुम्हाला काही मोबदला
हा, काही नाही, काही नाही.
कडून आपल्याला काही मोबदला मिळालेला आहे?
मोबदला काही भेटला नाही.
म्हणजे तुम्ही काय प्रशासनाला पत्रव्यवहार वगैरे काय केलेला आहे का?
हा, केले, अर्ज केले.
मग प्रशासनाचं म्हणणं काय आलं?
हा. आणखी ते गुत्तेदार ते फोन उचलीत नाहीत.
मग आपली प्रशासनाला मागणी काय आहे?
काही नाही, नुकसान भरपाई करून द्यावं आमचं.
तुमची किती शेती गेलेली आहे?
एकरभर, 1 एकर.
नेमका हा तुमचा जो शरीराचा भाग जो आहे तो भाजण्यात आलेला आहे, तो नेमकं काय कारण होतं आणि ती तारीख कोणती तारीख होती ज्या दिवशी जी घटना घडली होती?
हे बंधारा व्हायला ते आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही गावाला गेलतो दोघं बी, 2चा वेळ होता. आलो आम्ही, आल्यावरती मिशन चालू होती आमच्या शेताच्या खालून. मग हे न गेलते, हे न म्हणले 2चा टाइम झालाय, थिलंगे पडाले तर मिशन वाटत, तू मिशन बंद कर त्या मिशनवाल्याला. त्यानं केलं नाही. हे ना घरी आले. घरी आल्यावर 2 वाजता एकदमच ते आरडलं खालून. आम्ही घरामध्ये बसलो होतो उन्हाच्या पारी की जाळ झाला म्हणलं की मग एकदम पेटल्यामुळे मी सगळ्याच्या पुढे पळाले. पळाल्यावर एकदमच काय हाताचा अंतर नव्हता ढोरायचा आणि वळायचा. ते डोम झाल्यानं मी मध्ये गेले वासराला ते सोडायला. हेला इळे गटले, मला काय गटलं नाही. मग ते गोरं सोडते वेळेस गोरा आणि मी जास्त भाजले आणि ते म्हणताना पळून गेलं मशीनवालं, थांबलं नाही.
तुम्ही काय आरडाओरड केली ज्यावेळेस जखम झाली?
हा.
दवाखान्यात तुमचा साधारणतः काय खर्च झालेला आहे?
बघा, 1.5 लाख रुपये झाले आमचा.
तुम्हाला त्या संबंधित गुत्तेदारांनी काय आश्वासन दिले आहे का तुम्हाला पैशाची पूर्तता करतो वगैरे काही?
हा. देतो म्हणले होते, 75,000 रुपये देतो म्हणले होते. काय 20-25 हजार काय तर दिले वाटत, नाही द्याला बाकीचे पैसे.
म्हणजे तुम्ही प्रशासनाला काही मागणी केली संबंधित गुत्तेदारांवर काय गुन्हे दाखल केले?
नाही नाही, काहीच नाही केलं. देतो म्हणल्यानं आम्ही पेपर बनवून ठेवले सगळे, देतो म्हणल्यानं काय केलं नाही आम्ही.
गुन्हे दाखल करू नका म्हणला त्यांना.
बघा, दवाखाना केला, हे शिरचा अजून डॅमेज आहे शिर.
ऑपरेशन.
हा, जा म्हणाले पुढे कुठे दवाखान्यात गेलं तर.
नंतर काय गुत्तेदारांनी फोन वगैरे काय केलं होतं का?
नाही, काय आता उचल नाही झाले लावला तर. दोन वेळा दवाखान्यात जाऊन लावला आम्ही. दवाखान्यात हाव द्या पैसे म्हणलं तरी ते फोन उचल नाही आले तेव्हा.
सुद्धा जळालाय.
हा, एक गोरई जळाले.